Spardhapariksha digital study 16 August 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 16 ऑगस्ट 2025 चालू घडामोडी. 1. शासन व धोरणात्मक उपक्रम. अ. वर्क फॉर विकसित भारत पोर्टल. नीती आयोगाने सुरू केलेले हे पोर्टल अर्थशास्त्र, बिग डेटा, पायाभूत सुविधा, IT, telecom, हवामान बदल आदी क्षेत्रांतील व्यावसायिकांची भरती करण्यासाठी आहे. ब. MERITE योजना. Multidisciplinary Education and Research Improvement in Technical Education MERITE योजनेसाठी सरकारने 4200 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. क. आयकर विधेयक 2025. लोकसभेत मंजूर झालेले हे विधेयक इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 ची जागा घेणार आहे. 2. तंत्रज्ञान, खेळ व आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग. भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग राजस्थान राज्यात करण्यात आला आहे. ब. गरुड दृष्टी प्रणाली. महाराष्ट्राने सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी गरुड दृष्टी प्रणाली स्वीकारली आहे. क. AFC U20 आशियाई कप 2026. भारताचा महिला U20 संघ 20 वर्षांनंतर स्पर्धेसाठी पात्र ठरला असून 2026चा कप थायलंडमध्ये होणार आहे. 3. सांस्कृतिक व सामाजिक विषय. अ. गाय जत्रा उत्सव. नेपाळमध्ये साजरा होणारा हा पारंपरिक उत्सव मृत व्यक्तींच्या स्मरणार्थ आणि सांस्कृतिक आनंदोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. ब. UNDP विषुववृत्त पुरस्कार 2025. संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाकडून भारतातील बीबी फातिमा स्वसहाय्य संघ ला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ऑगस्ट 16 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1932, रॅमसे मॅकडॉनल्डचा जातीय निवाडा. जन्मदिवस. 1879, संतचरित्रकार जगन्नाथ रघुनाथ आजगावकर यांचा जन्म. मृत्यू 27 ऑगस्ट 1955. मृत्यू दिवस. 1886, स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण खुदिराम परमहंस तथा गदाधर चट्टोपाध्याय यांनी समाधी घेतली. जन्म 18 फेब्रुवारी 1836, कार्मापुकूर, हुगळी, पश्चिम बंगाल. 2018, भारताचे 10वे पंतप्रधान व कवी अटल बिहारी वाजपेयी यांचे निधन. जन्म 25 डिसेंबर 1924.